सुटला. सेमी फायनल 2 सुटला.
अतिशय सुंदर लढत झाली.
दोघा
किर्र अशी लढत झाली. अलीकडे होता भैरव आणि बख्या आणि पलीकडे होता सम्राट आणि वादळ. सेमी फायनल 1 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. चिक्या आणि पुरंदरचा घरचा साज पाहिला. त्याबद्दल संतोष जाधव, पिंटू जाधव वांगी यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरसाठी 400 रुपयाचा इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना 200चा इनाम आहे. ड्रायव्हरचं नाव काय? सोन्या ड्रायव्हर कनेरखेडकरांना. ड्रायव्हर आपलं बक्षीस लगेच घेऊन जायचं आहे. सेमी फायनल 2 मध्ये पुन्हा एकदा डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. सेमी फायनल 2 मध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री खंडवर्षन अर्जुन शिंदे लेंगरे, संजय शेठ रेणावी जपान शर्यत कट्टा ग्रुप रेणावी लेंगरे ही गाडी फायनल साठी पात्र. आणि तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सुमित मोरे दिगंसीकर.